Quality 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 quality.
नमस्कार शेतकरी बांधव, गेल्या दोन चार दिवसापासून कांदा बाजार भाव मोठी घसरण झाल्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. जो कांदा पाच हजारपर्यंत हमखास पाच सव्वा पाच साडेपाच हजारपर्यंत कांदा जाणार आहे, तो कांदा गेल्या चार दिवसाखाली मोठी घसरण झाल्यामुळे कांदा बाजार भाव हाच कांदा चार हजार पर्यंत जात आहे.
साडे छत्तीस, सदोतीस, सदोतीस, सदोतीसशे रुपये, सदोतीस, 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 साडे सदोतीस, अडोतीस, साडे अडोतीस, एकोणचाळीस, चार हजार, चार हजार, चार हजार जाते, चार हजार, चार हजार सेठ जाते, चार हजार, चार हजार जाते क्या?
Busy busy busy. Full quality full quality. माल है माल है शेठ.
चार हजार रुपये विचार.
ओ कोण है शेतकरी?
शेतकरी चार हजार देऊ ना, चार हजार रुपये बोले देऊ बोलते पीछे था.
चार हजार बोले का?
काय बोलो,
हा हे बोलो हे बोलो हे बोलो हे बोलो हे बोलो.
काय बोलो, काय बोलो? तेरा, चौदा, पंधरा, सोळा, दो हजार, दो हजार पन्नास, एकवीस, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, तीन हजार पन्नास, तीन हजार पन्नास, एकतीस, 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 एकतीसशे रुपये कर रे डबल के.
एकतीसशे. हा हे बोला भाव का भाव,
काय बोलो,
भाव का भाव.
तीन हजार एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस, होली साडे सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीसशे रुपये सेट जाते, साडे सदोतीस, साडे साडे सदोतीस, साडे सदोतीस, साडे सदोतीस,
माल है माल है, ड्राय है ड्राय है. जिकाना जिकाना माल है माल है. बरोबर करू नको पूछो.
बघा शेतकरी बांधव, किती चांगला माल आहे, वाळला माल आहे, चांगला सुकवून आणलेला आहे शेतकऱ्यांनी.
साडे सदोतीसशे रुपये, साडे
हा कांदा कमीत कमी पाच हजारपर्यंत तरी जायला पाहिजे होता, पण कांदा बाजार भावात घसरण झाल्यामुळे सध्याला हजार रुपयेपर्यंत फरक येत आहे.
तीन हजार काय बोलो, तीन हजार एकतीस, बत्तीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, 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 साडे तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, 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 शेरो साडे हा सव्वा सदोतीस, हा सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीसशे रुपये देऊ का?
साडे
पुढे साडे छत्तीस, साडे छत्तीस देऊ का?
ओम साडे तेहतीस. जरा बघा म्हण.
हा साडे छत्तीस जाते चिडून बी साडे छत्तीस, साडे छत्तीस जाते, साडे छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीस,
ओ के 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 सेठ किसान जरा बोल रहा है.
सदोतीस, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये करे.
पाचशे, छे सौ, सात सौ, आठ सौ, नऊ सौ, एक हजार, एक हजार, एक हजार, एक
हा बघा शेतकरी बांधव, हा मगाशीचा कांदा सदोतीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, तीन हजार सातशे रुपये. इतका मोठा जाड मस्त कांदा होता, साडेचार हजारपर्यंत जायला पाहिजे होता, पण ठीक आहे, कांदा बाजार भाव शेवटी किंमत ठरवणार. तर शेतकरी बांधव, पुढील महिन्यामधील कांदा बाजार भाव काय राहणार आहे याचा अंदाज घेण्यासाठी व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.